ताज्या घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ Kokan Diary.
Talegaon Dabhade येथील पंचवीस वयवर्ष समरीन नेवरेकर तिच्या दोन लहान मुलांच्या निर्घृण हत्या प्रकरणात दीड महिना उलटून गेल्यानंतरही अद्यापही मृत व्यक्तींचे मृत न मिळाल्याने तपास अधिकारी वर्ग अपयशी. न्यायाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या कुटुंबियांची भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सय्यद अकबर यांनी talegaon dabhade येथील त्यांच्या राहत्या घरी जाऊन सांत्वन भेट दिली. प्रकरणातील दोषींना कठोर शासन केल्याशिवाय शांत बसणार नाही असे आश्वासन समरीन नेवरेकरांच्या कुटुंबियांना दिले. या प्रकरणामध्ये पीडित तरुणीला विवाहबाह्य संबंधातून गरोदर करणारा नराधम गजेंद्र दरड खैर आणि अश्लाघ्य कृत्यामध्ये त्याला साथ देणारा रविकांत गायकवाड यांनी समरीन, इजाद व ईशान यांची हत्या केल्याचे निष्पन्न झाले असताना सुद्धा आजपर्यंत त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी यासाठी कुठलेही पुरावे सापडले नाही.
कितना भी होने दो, कुछ भी होने दो, बॉडियां आज न कल बाहर निकलती है.
निकलती निकलती निकलती.
फिर उसके बाद इन लोगों ने तपास चालू किया तो हमको बताने लगे पार हम इंदौर इंदौर के आगे पूरा पिंपरी चिंचवड़ तक गए. इधर साहब ने भी हमको थोड़ा टाइम दिया तो इन लोगों ने भी कुछ सवाल पूछे उनको, कमिश्नर को भी. तो उन्होंने बताया नहीं, हमारा तपास चालू है, हम अच्छा फास्ट ट्रैक पे लेंगे, उसको ज्यादा से ज्यादा शिक्षा होने की हम लोग पूरी कोशिश करेंगे.